आज स्वर्गीय दत्ताजी डिडोळकर सन्मान समारोह आणि महापुरुषांचे कौशल्य विचार असा एक दुहेरी सोहळा आयोजित करण्यात आला आहे. दत्ताजींच्याबद्दल आपण या ठिकाणी एक चित्रफीत देखील बघितली आणि या सभागृहामध्ये अनेक चेहरे मला पाहायला मिळत आहेत की ज्यांनी अतिशय जवळून दत्ताजींच्या मार्गदर्शनाखाली काम केलं आहे. सुरुवातीच्या काळात जेव्हा विद्यार्थी परिषदेचं काम सुरू केलं त्याचे थोडं आधी दत्ताजींकडे आम्ही जायचो, पण फारच लहान कार्यकर्ता किंवा वय देखील लहान असल्यामुळे खूप जवळचं सानिध्य काही दत्ताजींचं लाभलं नाही. मात्र त्यांचं जे व्यक्तिमत्व होतं, ज्याच्याबद्दल दादांनी देखील आज उल्लेख केला, हे पूर्णपणे समर्पित अशा प्रकारचं व्यक्तिमत्व होतं. आणि एक व्यक्ती किती असामान्य कार्य करू शकतो, किती लोकांचं जीवन बदलू शकतो, किती लोकांना दिशा देऊ शकतो, किती लोकांचा मार्गदर्शक होऊ शकतो, याचं मूर्तिमंत उदाहरण दत्ताजी होते. विद्यार्थी परिषदेसारख्या आज देशात आणि जगामध्ये एका मजबूत आणि मोठ्या संघटनेच्या स्थापनेमध्ये त्याचं रोपटं लावण्यामध्ये त्यांनी जे कार्य केलं आणि त्यानंतर असंख्य कार्यकर्ता ते घडवत गेले. आज विद्यार्थी परिषदेचं मोठं स्वरूप जे आपण पाहतो ते दत्ताजींनी घडवलेल्या अनेक कार्यकर्त्यांमुळे, आणि केवळ विद्यार्थी परिषदेमध्ये नाही तर शिक्षण क्षेत्रामध्ये दत्ताजींनी मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते घडवले, विचारक घडवले, संघटक घडवले आणि म्हणूनच आज एक मोठं कार्य ते विद्यापीठाच्या क्षेत्रातलं असो किंवा विद्यार्थी परिषदेतलं असो हे आपल्याला पाहायला मिळतं.